उपरगाव नगरपालिका प्रभाग क्रमांक पाच मधील अंबिका नगर का राष्ट्रवादी का का काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमित आगलावे शोभा घायतडकर यांच्या प्रचारार्थ आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न झाली या कॉर्नर सभेला माजी नगरसेवक डॉक्टर अजय गर्जे विरेन बोरो फकीर मामू श्री गिरीश पोटे योगेश जगताप अमोल गिरमे यांच्यासह पक्षांचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वातंत्र्यापासून नगरसेवक त्यांची चाळीस वर्ष सत्ताधारी पक्षांचे आमदार म्हणून त्यांनी काम केले कधीही त्या ठिकाणी आपल्याकडे डोकून बघितले नाही कधी आपल्याकडे सगळ्या पद्धतीने दुर्लक्ष करायचं फक्त आणि फक्त निवडणूक आली की दारू पार्ट्यात एवढं पुरतं नादी लावले की संपला विषय आपला असा टोला आमदार आशुतोष तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष नगरसेवक निवडून दिले तर माझे काम करण्याची स्पीड पाच पट त्या ठिकाणी होणार आहे त्या पद्धतीने आपण गांभीर्याने विचार करा तुम्हाला फक्त दोन दिवसाची पार्टी करायची का पाच वर्षात काम पाहिजे हे तुम्ही ठरवा तर दादा सरपंचांच्या नेतृत्वाखाली आमचे तीस नगरसेवक निवडून द्या आणि मलाही निवडून द्या एकतीस उमेदवार जर निवडून आले का तर कोपरगाव शहराचा विकास काय असतो हे आम्ही दाखवून देऊ असे नगर अध्यक्ष उमेदवार कागा कोयटे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले या कॉर्नर सभेदरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आपल्या सर्वांना सगळ्यात पहिले मी विनंती करतो आपण येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घडाचिन्हांचं बटन दाबून आपले तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी त्याकडे मी निवडून आणावे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो तसेच आपण सर्वांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान करून राज्यामध्ये पाच नंबरचं मताधिक्य देऊन मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करायची संधी त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो मित्रांनो ही निवडणूक नगर परिषदेची जवळ जवळ नऊ वर्षानंतर होती दोन हजार पंचवीसच्या अगोदर ही निवडणूक दोन हजार सोळाला झाली होती आणि दोन हजार सोळाची परिस्थिती जर आठवली तर आपल्याला दोन हजार सोळाला तेवीस दिवसाळ पाणी मिळालं आहे ना तेवीस दिवसाळ पाणी हे दोन हजार सोळाला झालेलं होतं आणि ही परिस्थिती आपण डोळ्यासमोर आणून दोन हजार एकोणीसला जा आपण सर्वांनी मला आमदार म्हणून पहिल्यांदा काम करण्याची संधी उपलब्ध आणि म्हणून दोन हजार एकोणीस ला ज्यावेळेस आपण सभा घेऊन त्या संधीच्या माध्यमातून मी आपल्या राज्य शासनाकडनं पाणीपुरवठा योजना मंजूर करून आलो आपल्या परिसरातील टाक्या असतील किंवा पाईपलाईन असतील या तर केल्याच परंतु आपल्या सर्वात महत्वाचा पाच नंबर तलाव आपण पूर्ण केलेला आहे आणि म्हणून हे तेवीस दिवसांना किंवा पंधरा दिवसांचे काही पाणी आपल्याला मिळत आहे आज आपल्याला ते चार दिवसानंतर मिळत आहे त्या योजनेमध्ये पाच नंबर तलावाबरोबर एक ते चार तलावांची साफसफाई करणं असेल त्याला कागद घालणं असेल त्याची थोडीफार खोली वाढवणं असेल त्या पद्धतीचं काम त्याच्यामध्ये होत परंतु मी विचार करत होतो आपण पाच नंबर तलाव पूर्ण केलेला आहे आता चार दिवसानंतर आपल्याला पाणी देता येतं परंतु आपल्याकडे जर शहराची परिस्थिती बघितली तेवीस दिवसाचं पाणी चार दिवसावर आलं तर लगेच आपल्या प्लॉटला इथं किमती आल्या मोठे मोठे बिल्डिंग व्हायला लागल्या ला लोक बंगल्यासाठी प्लॉट घ्यायला लागले आणि म्हणून शहराची लोकसंख्या किती झपाट्याने वाढेल याची कल्पना त्या ठिकाणी आली आणि म्हणून एक ते चार तलावाचं काम आपण जे काही कागद टाकण्याचं होतं साफसफाई करण्याचं होतं ते न करता आपल्याला आता ज्या पद्धतीने पाच नंबर तलाव कॉन्क्रीटचा केलेला आहे त्या पद्धतीने तीन आणि चार नंबर तलाव हे कॉन्क्रीटचे करून उच्च पन्नास वर्षाचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी सापडता येईल आणि रोज पाणी त्याच्या माध्यमातून देता येईल ही कल्पना समोर आली आणि म्हणून आपण त्या ठिकाणी ती योजना थांबवलेली आहे म्हणून मला कल्पना आहे की आपण शब्द आपल्याला दिला परंतु भविष्याचा विचार करू आपल्याला सोयीचं काय आहे याचा गांभीर्याने विचार करून आपण ती योजना नवीन त्या ठिकाणी आणतोय त्याच्यामध्ये दोन्ही त्यांना कॉन्क्रीट होणार आहे आणि रोज आपल्याला पाणी देण्याचं स्वप्न माझं आहे विरोधकांनी आतापर्यंत आपल्या कोपरगाव शहरामध्ये राजकारण करत असताना कधीही आपल्या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मिटावा ही त्यांची प्रामाणिक भावना कधी नव्हती जर पाणी प्रश्न तर राजकारण कशावर करायचं हा त्यांचा कायमचा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या पद्धतीने कधी त्यांच्याकडनं प्रयत्न झाले नाही कारण मी ऐकतोय का हा प्रश्न चाळीस वर्षाचा आहे पस्तीस वर्षाचा आहे पंचवीस वर्षाचा आहे अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे तेव्हा आपल्या या कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी माझी आहे असं मानून मी सातत्याने काम करतोय त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये भुहेरी गटर आता आपली भुहेरी गटर योजना सुद्धा मंजूर झालेली दोनशे बत्तीस कोटी खर्च करून आपली भुहेरी गटर योजना होणार आहे पूर्ण शहराचं पाणी एका ठिकाणी कलेक्ट करून त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी कन्स्ट्रक्शनच्या वापराचं येऊ शकतं कुठं काही बगीचा असेल बाग बगीचा त्याच्यासाठी वापरता म्हणजे पिण्याचं सोडून बाकी सगळ्या कामांना ते पाणी वापरता येईल अशा पद्धतीने भुहेरी गटर योजना म्हणजे पूर्णपणे गटारी जमिनीच्या खालून असतात कुठेही आपल्याला त्या ठिकाणी ओपन गटारी दिसणार नाही अशी ती योजना आहे डिसेंबरच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यापासून त्याचं काम चालू होणार आहे आता सर्वे चालू आहे सर्वेचं काम महिन्यात किंवा दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि ते काम चालू झाल्यानंतर आपलं जे काही गटारीचा जा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी निश्चितपणाने भेटतात हे दोन मोठे कामं आपण त्या ठिकाणी आपल्या शहरासाठी करतोय रस्त्याचे प्रश्न तर अनेक ठिकाणी आहे परंतु आपण जर पाहिलं दोन हजार सोळाला दोन हजार एकोणीसच्या अगोदर कोपरगाव शहराचे जे काही प्रमुख प्रमुख रस्ते होते ते पूर्णपणे खराब होते परंतु आता शहरातले प्रमुख रस्ते हे चांगल्या पद्धतीचे झालेले पुढे पुढे कुठे खड्डे पडलेले असतील ते, ते त्या परिसरापुरती आखा रस्ता काही कुठं खराब नाही तो त्या पद्धतीने आपण आपल्याही प्रभागामध्ये भरपूर काम करण्याच्या हिशोबाने निधीची उपलब्धता करून दिलेली अजून जवळपास दीड कोटीचे काम येत्या पुढच्या महिन्यापासून चालू होणार आहे असे सर्व काम तुम्ही माझे नगरसेवक दोन नगर हजार दो नगर सोळाला निवडून नाही दिले तरी मी काम केलेले बरोबर आहे का दोन हजार सोळाला नगरसेवक नाही दोन हजार एकोणीस ला मताधिक्य नाही आता दोन हजार चोवीसला दिलेलं आहे आपण एवढं सगळं असताना देखील आपल्या अडचणी म्हणून शासनाचा निधी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं मी काम केलं त्याचा देणार आहे का नाही नगरसेवक निवडून देऊ आहे ना नगरसेवकही निवडून आले पाहिजे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना चांगलं मतदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करेल कारण की शेवटी कोणी पण काम करत एका बाजूने देण्याचे काम होते दुसऱ्या बाजूने पण देण्याचं काम मतदानाच्या रूपाने झालं पाहिजे ही अपेक्षा आपल्याकडनं आहे ठीक आहे आपल्या या सर्व बेसिक गोष्टी आहेत याच्यावर राजकारणावर बोलण्याची गरज नाही पडली पाहिजे पाणी आपल्याला रोज मिळालंच पाहिजे रस्ते आपले चांगलेच असले पाहिजे गटारी आपल्या ओपन नकोय कुठेही आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण नाही झाला पाहिजे या सर्व गोष्टी ज्या लोकांना आपण आतापर्यंत आपल्या देशाला आता ऐंशी वर्ष पूर्ण होणारे स्वातंत्र्याचे आता स्वातंत्र्यापासून त्यांचेच नगरसेवक हो आहे ना वेगळे बोलायचे नगरसेवक त्यांचे हो चाळीस वर्ष सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून सरोवरच्या त्या ठिकाणी काम केलं कधी आपल्याकडे त्या ठिकाणी बघितलं नाही तर बाजूला ते आपल्या फार लांबे का आपल्या जवळच्या लोकांचं तर पहिले काम झाले पाहिजे आपल्याकडे सगळ्या पद्धतीने दुर्लक्ष करायचं फक्त आणि फक्त निवडणूक आली, बक्त आली का दारू पार्ट्या एवढ्या कोणती नादी लावली का विषय आपला परत पाच वर्ष आपल्याकडे नोकरी बघायचं नाही प्रवृत्ती समोरच्या लोकांची आहे तुम्ही बघा तुम्हाला फक्त पाच दारू पार्ट्या करायच्या आणि मग पाच वर्ष कामाली तरी चालतील चार काम मा मा <laughs> काम काम <laughs> तर माझी काय हरकत नाही तुम्हाला त्या पद्धतीने करायचं असेल तर त्या पद्धतीने करा काय सध्या तरुणांना लागी लावण्याचं काम चालू काय तरुणांना वाटत तरुणांना वाटत जीवनामध्ये फक्त पार्टी करणार एवढाच एक आपण काम केलं पाहिजे काय पाच वर्ष काही कामा नाही झाली तरी आपल्याला काय फरक पडतो तर अशा पद्धतीची प्रवृत्ती समोर आहे तो आपल्याला प्रामाणिकपणे मी सांगतो आम्ही माझ्या पद्धतीने माझं काम मी प्रामाणिक करणार आहे पण जर तुम्ही माझे नगरसेवक असेल अध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांना भरभरून मतदान दिलं त्यांना भरपूर मताने निवडून आणलं तर माझी काम करण्याची स्पीड एक दुपट नाही तीन नाही पाच फट त्या ठिकाणी होणार आहे नगरसेवक जाऊन द्या कारखाना काय फार केला आजार आहे त्यांनी तुमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांचंही लक्ष त्या ठिकाणी नाही ठीक आहे आता त्यांचे कर्मचारी म्हणून काही लोक काय कर्मचारी कर्मचारीच वास्तव्याच आहे कर्मचाऱ्यांना तरी त्यांनी त्या ठिकाणी विचार करून चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे की कुठेही त्या ठिकाणी मला आपल्या वॉर्डामध्ये बघितल्यानंतर परिस्थिती जाणवत नाही आणि म्हणून ते एवढी कामं मला करता आली तुमच्याकडे जर कामं करायची परिस्थिती नसती तर एवढे कामं करायची परिस्थिती मला निर्माण झाली असती का एवढे निधी द्यायची गरज पडली असती का तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी गाभाने विचार करा आणि तुम्हाला फक्त दोन दिवसाची पार्टी करायची पाच वर्षामध्ये काम पाहिजे ते तुम्ही ठरवा आणि जर तसं पाहिजे असेल तर आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह बटन दाबव कुठल्याही भूल गुंताबा जाऊ द्या कुठल्याही दबावाला मळी न पडता हे शहर कोणाच्या वापर नाही हा प्रभाग कोणाच्या वापरचा नाही घाबरायचं काहीच कारण नाही जर तुम्हाला कुठली अडचण जामी माझ्या प्रतिनिधीकडनं कार्यकर्ते आहे सर्वजण मला सांगतील त्या ठिकाणी आपल्या पाठीमागे खंबीरपणेने उभा आहे मी काय फार काय मुंबई दिल्ली राहत नाही कोपरगाव तालुक्यातच राहते कधी मला सांगा आपल्या कुठल्याही अडचणीला त्या ठिकाणी रुपये उभा राहील तेवढा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करावा एवढी विनंती करतो पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झालेली आहे का आपण त्या प्रभागातून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आपण देणार आहोत अशी परिस्थिती झालेली एक धक्का जोरचा धक्का तुमच्याकडनं पाहिजे त्याच्या माध्यमातून त्यांना चांगलं मत इथे त्या ठिकाणी मिळू शकेल बरोबर आहे का नाही कारण त्यांना फिरताना सगळ्या परिस्थिती म्हणजे सगळ्या परिस्थितीमध्ये एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी जाणवतं परंतु हे वातावरण आता आजचं मंगळवार पुढच्या मंगळवारपर्यंत हे वातावरण टिकलं पाहिजे वाढलं पाहिजे ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे सर्वांना पुढच्या प्रभागातील जे काही राहणारे मतदार असतील किंवा इतर प्रभागातील मतदार असतील सगळ्यांपर्यंत घड्याळी चिन्ह आपण देऊन आपल्या कोकरगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी निवडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे एवढी विनंती करतो आणि आपल्या प्रभागातून विशेषतः आपल्याला काम करण्याची जर गरज वाटते तर निश्चितपणे आपण करून द्यावे एवढी विनंती करतो मी माझी जबाबदारी पार पाडणारच आहे परंतु आपण नगर परिषदेची सुद्धा जबाबदारी जर माझ्याकडे दिली तर निश्चितपणे कामाची स्पीड त्या ठिकाणी वाढणार आहे विरोधी लोक जर निवडून दिले तर आपल्या कामाशी त्यांना काही घेणं देणं नाही लोक म्हणत्या का विरोधी लोक म्हणतात त्यांना काही नाही आठवडाभर पार्ट्या कर करल्या का पाच वर्ष यांच्याकडे बघायचं काम नाही यांच्याकडे कामं नाही झाले तरी चालतील त्यांना फक्त पाच वर्षामधून तेवढे पार्ट्या दिल्या एवढं पुरेस जो त्यांचा काही दावा आहे हा फोडून काढण्यासाठी आपल्याला सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी घेऊन द्यावे लागतील अशी विनंती या ठिकाणी करतो जे काही पुढची कामाची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर टाकावी तेवढी विनंती करून ते काही कार्यक्षम उमेदवार मतदारांना आपल्या भागाकरता सन्मान्य दादानी दिलेले आहेत आणि मला या ठिकाणी आल्यानंतर आश्चर्याचा सुखद धक्का असा बसला की एका प्रभागाकरता दादांनी किती निधी द्यावा कामांची यादी माझ्या पुढे आली तीन कोटी सत्त्याण्णव लाख चार कोटी रुपये दिली दादांनी तुमच्या भागाकरता दिलेला आहे तो आपलं कर्तव्य काय आहे मतदान करायचं आणि माझं कर्तव्य काय आहे अजून चार कोटी रुपये दादाकडून तुम्हाला मिळवून द्यायचे <प्राँगा> आणि मी या निवडणुकीच्या अनेकांना माहीत असेल मी गेल्या पंचवीस वर्षापासून राजकारणातून होतो फक्त संस्था चळवळीचं मी काम करत होतो पर परंतु दादांनी मला आग्रह धरला की ही कामं आणखी गतीनं करण्यासाठी तुमच्या सारख्या माणसांनी राजकारणात आलं पाहिजे दादांच्या सूचनेवरून आणि अजयदाच्या सूचनेवरून मी पुन्हा राजकारणामध्ये आलो आणि आपल्याला हा विकास आता अधिक गतीनं करायचा साथ। आहे तर त्यासाठी आपण सर्वांनी दादांच्या नेतृत्वाखाली जे काही तीस उमेदवार उभे आहेत त्यांना ते निवडून द्यास आणि मला सुद्धा निवडून द्या ते तीस उमेदवार जर निवडून आले ना तो विकास काय असतो एखाद्या शहराचा ते आम्ही दाखवून देऊ अनेक लोक आम्हाला म्हणतात आपल्या शहरांमध्ये काय म्हणतात ते संगमनेर कसं आहे श्रीरामपूर किती डेव्हलप झालं ध्येय संगमनेर आणि श्रीरामपूर अजिबात दादांनी जेव्हा मला आग्रह धरला मी दादांना म्हटलं दादा याची पुढची स्पर्धा माझी बारामतीची असणार तेवढा निधी तुम्ही मला दिला पाहिजे बारामतीला जेवढा तुम्ही निधी दिला ना तेवढा निधी दिला पाहिजे तेव्हा आपली स्पर्धा आहे बारामतीची तेव्हा ती बारामतीची स्पर्धा जिंकण्याकरता तुम्ही सर्वांनी अशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे काही उमेदवार निवडून दिलेले आहेत त्यांना निवडून द्या तुमचं मतदान या भागात असेल परंतु गावामध्ये सुद्धा तुमचे जे कोणी नातेवाईक असतील पाहुणेरावळे असतील मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा घड्याळाच्याच उमेदवाराला मत द्यायला नक्की सांगा असं आवाहन मी करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय कोपरगाव